नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी. बातमी आहे भारत राष्ट्र समिती या पक्षासंदर्भात. कोणी निंदा कोणी वंदा, सामान्य नागरिकांच्या घरापर्यंत BRS पक्ष पोहोचवणे हेच माझं काम असा निश्चयच उत्तमराव वाघ यांनी केला आहे का असंच म्हणावं लागेल. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये BRS पक्षात सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करतोय.
तर आपण गेल्या अनेक महिन्यापासून BRSच्या सभा कव्हर करतोय, पण आता कॉर्नर बैठकांनाही एवढा मोठा प्रतिसाद मिळतोय की सध्या सभांचं रूपांतर त्यांनी आता सध्या प्रत्येक गावामध्ये उत्तमराव वाघ स्वतः जाऊन कॉर्नर बैठका घेत आहेत आणि सामान्य नागरिकांशी आणि शेतकऱ्यांशी फेस टू फेस म्हणजे जवळजवळ प्रत्येकाशी आपली ओळख व्हावी आणि त्यांना त्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्या यासाठी त्यांनी खुर्दळीपासून सुरुवात केलेली आहे. आणि त्या खुर्दळीला जर खुर्दळीमध्ये पण पाहिलं आपण तर बघताय तुम्ही की खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही कॉर्नर बैठकांना पण आपल्याला प्रतिसाद मिळतोय. आपल्यासोबत उत्तमराव वाघ आहेत, त्यांना
आज खुर्दळी गावामध्ये आज आपली कॉर्नर बैठक संपन्न झाली. या कॉर्नर बैठकीमध्ये सुद्धा कार्यकर्त्याचा, जनतेचा हा पक्षप्रवेश सोहळा हा मोठ्या प्रमाणात आहे. माझ्या पक्षाचे विचार आणि माझे विचार हे प्रत्येक गोरगरीब जनतेपर्यंत जायला पाहिजे, हा माझा उद्देश आहे. तुम्ही काल परवा बघितलो, घारोळ्यामध्ये सुद्धा कॉर्नर बैठक झाली. त्या कॉर्नर बैठकीमध्ये घारोळ्यामध्ये कमीत कमी 350 लोकांनी प्रवेश केला. ह्याचं कारण म्हणजे पक्ष आणि माणूस त्यांना आता विचार आवडलेले आहेत की बाबा BRS पक्ष, अबकी बार किसान सरकार हा जो पक्ष आहे हा शेतकऱ्याबद्दलचा त्यांचा नारा आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी शेतकरी विकासापासून वंचित आहे. त्या वंचित राहण्यापासून हाच पक्ष आपल्याला वाचवू शकतो हे आता जनतेला कळून चुकलेलं आहे. तर कारण म्हणजे आमच्या पक्षाचं धोरण, हे धोरण जनतेला आवडलेलं आहे. आणि तुम्ही बघता आज माझ्या आपल्या मतदारसंघामध्ये चाकूर अहमदपूर तालुक्यामध्ये जे की मी सतत आपल्या मतदारसंघामध्ये फिरत आहे, पक्षाचे विचार, शेतकऱ्याबद्दलचे विचार हे समजावून सांगून त्यांना आनंद वाटत आहे की बाबा आमचं काहीतरी आता 2024 ला भवितव्य आमच्या गोरगरिबाचं चांगलं राहणार आहे, हे जनतेला कळालंय. आज आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही जावा, रोशनीचा विद्युतचा किती मोठा तुटवडा आहे ते बघा. जे की तेलंगणामध्ये शेतकऱ्याला 24 घंटे वीज मोफत आहे. आज आपल्याकडे पैसे देऊन सुद्धा जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात महागडी वीज आहे ते सुद्धा वीज आपल्याला पूर्ण 24 घंटे वीज मिळत नाही, कधी जाते कधी येते. तर ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा. रयत रस्त्यावर आहे आणि हे आराम बंगल्यामध्ये बसलेले आहेत, मग आपली रयत कुठं ठेवायची? म्हणून आम्ही आमच्या पक्षाचे विचार हे जनतेमध्ये पोहोचवत आहोत.
भावना काय, आम्हाला एकदम चांगलं वाटतंय ना.
उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
हो, पाठीशी.
बरं, आपलं काय मत आहे? उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
त्यांच्या पाठीशी आहे.
बरं, आजोबा तुम्ही आज BRS मध्ये गळ्यामध्ये गुलाबी गमछा आहे, काय वाटतंय?
उत्तमराव वाघ यांच्या पाठीमाग आहेत का? आपण उत्तमराव वाघ यांच्या पाठीमाग आहेत का?
हो, पाठीमागं.
आपलं काय मत आहे?
छान आहे, पाठीमागं.
सर, आपणही उत्तमराव वाघ यांच्या सोबत आज म्हणजे पक्ष प्रवेश केलेला आहे, तर काय म्हणणं आहे सर आपलं? आतापर्यंतच्या ज्या काही BRSच्या योजना त्यांनी सांगितलेल्या आहेत त्या संदर्भात आपलं काय मत आहे? हा हा बर. खरं तर या कॉर्नर बैठकामध्येही उत्तमराव वाघ यांना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण जिथं जातील तिथं कार्यकर्ते जमतायत, जिथं जातील तिथं माणसं जोडण्याचं काम उत्तमराव वाघ करतायत असंच आपल्याला इथं नमूद करावं लागेल.
आपकी बार.
वाघ साहेबांचा, वाघ साहेबांचा.